महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी लिमिटेडतर्फे पुढील पदांसाठी थेट भरतीसाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. कार्यकारी अभियंता सिव्हिल, अतिरिक्त कार्यकारी अभियंता सिव्हिल, उपकार्यकारी अभियंता सिव्हिल, सहाय्यक अभियंता सिव्हिल, सहाय्यक महाव्यवस्थापक लेखा व वित्त, वरिष्ठ व्यवस्थापक लेखा व वित्त, व्यवस्थापक लेखा व वित्त, उपव्यवस्थापक लेखा व वित्त, वरिष्ठ लिपिक लेखा व वित्त, केवळ अंतर्गत अधिसूचना, कनिष्ठ लिपिक लेखा व वित्त. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक 12 एप्रिल 2025 पासून उपलब्ध असून 2 मे 2025च्या मध्यरात्रीपर्यंत सक्रिय राहील. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा: https://ibpsonline.ibps.in/MSETCLMAR25. Maharashtra राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडल कार्यालये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी व राज्य भार प्रेषण केंद्र ऐरोली हे कार्यालय आहे. त्या त्या मंडळ कार्यालयाअंतर्गत निम्नस्तर लिपिक या पदासाठी सरळ सेवेद्वारे अर्हताप्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. एकूण पदे 260. त्यातील महिलांसाठी 42 पदे, माजी सैनिकांसाठी दोन पदे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पदे 216. वेतन श्रेणी: निम्नस्तर लिपिक या पदावर निवड झालेल्या उमेदवारास 34,555 ते 86,865 रुपये या वेतन श्रेणीत वेतन मिळेल. मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे भत्ते कंपनीच्या नियमाप्रमाणे लागू राहील. शैक्षणिक अर्हता: निम्नस्तर लिपिक या पदाकरता उमेदवार वाणिज्य शाखेची पदवी धारण केलेला असावा, तसेच MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. वयोमर्यादा: 3 एप्रिल 2025 रोजी उमेदवाराचे किमान वय 18 वर्षे व कमाल वय 38 वर्षे असावे. मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 5 वर्षांनी शिथिलक्षम राहील. माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही त्यांच्या सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्षे इतका राहील. दिव्यांग उमेदवारांकरता सर्वसाधारण कमाल वयोमर्यादा 45 वर्षे इतकी राहील. mahapareshan कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा 57 वर्षे राहील. ऑनलाईन अर्ज यशस्वीरित्या सादर केलेल्या सर्वच उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेस बोलावण्यात येईल. अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा ही पदाकरता आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता व सामान्य अभियोग्यता चाचणी यावर आधारित राहील.
ऑनलाईन परीक्षेकरता निश्चित केलेली परीक्षा केंद्रे खालीलप्रमाणे आहेत: अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. उमेदवारांनी प्राधान्यक्रमाने तीन परीक्षा केंद्राची नावे ऑनलाईन अर्ज करताना नमूद करावीत. अर्ज शुल्क: खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 600 रुपये, अनुसूचित जातीतील उमेदवारांसाठी 300 रुपये, तर जाहिरातीतील नमूद दिव्यांग प्रवर्गासाठी पात्र दिव्यांग यांना परीक्षा शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. भरती प्रक्रियेसंबंधीची माहिती वेळोवेळी कंपनीच्या www.mahatransco.in या संकेतस्थळावरील career या सदराखाली प्रसिद्ध करण्यात येईल. संबंधित उमेदवारांनी भरती प्रक्रियेसंबंधीच्या अद्ययावत माहितीसाठी कंपनीचे संकेतस्थळ वेळोवेळी पाहावे.